अमोल कदाजी बोला अध्यक्ष महोदय माझा संगमनेर मतदारसंघ येथे सुकेवाडी या ठिकाणी आज एक मोठा छापा पडला आहे तीनशे किलोहून अधिक मोठ्या प्रमाणात गांजा पकडला गेलाय तुषार उत्तम पडवळ याच्या घरावर नाशिक विभागाच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि शहर पोलीस विभागाने हा छापा टाकलाय सकाळपासून टास्क फोर्स आणि संगमनेर पोलीस उपविभागाचे अधिकारी तसेच नाशिकच्या अधिकारी या ठिकाणी कारवाई करत आहे बंद घरात आमली पदार्थ आल्यापासून छापा पडताच आरोपी तुषार पडवळ घटनास्थळावरून पसार झालाय घरापासून जवळच एका ऑटो रिक्षामध्ये सुद्धा गांजा सापडलाय संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा पकडला गेलाय हा गांजा कुठून आला याची विक्री कुठे होणार होती याचा तपास पोलीस करत आहे दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक व त्यांची टीम असेल आमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स अधिकारी कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी गावात आलेत या ठिकाणी चौकशी सुरू असून सुद्धा अजून गांज्याचा आकडा अधिकृत येणं बाकी परंतु तीनशे किलोपेक्षा जास्त मोठी संख्या इथं आली अध्यक्ष महोदय माझी सरकारला विनंती आहे संगमनेर शहर व ग्रामीण भागात अंमली पदार्थाची तस्करी करणारे सप्लायर विक्री करणारे यांचा तपास लावण्यासाठी विशेष पोलीस टीम नेमण्यात यावी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर विद्यमान कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी तसेच अध्यक्ष महोदय मागील आठवड्यामध्ये तिथं ड्रग्जची सुद्धा कारवाई करण्यात आली होती आशिष मेहर नावाचा जो ड्रग्ज माफिया होता तर या आहिला नगर जिल्ह्यामध्ये काही पोलीस कर्मचारी आहेत चौधरी घोडके हे पोलीस कर्मचारी गुटक्या धंद्यांना सुद्धा पाठबळ देत आज मला शंका आहे की आहिला जिल्ह्यात इरा डायरेक्ट गोवा गुटका पिकअप कर्नाटक इतर राज्यातून येत आज संगमनेर मध्ये वेळोवेळी अशा प्रकारे अवैध ड्रग्ज असल या गंभीर घटनेची दखल घ्यावी सन्मान्य सदस्य किरण